यवत पोलिसांनी अखेर खून प्रकरणातील आरोपींना ठोकल्या बेड्या, पाच जणांना घेतले ताब्यात. यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या भुलेश्वर मंदिराच्या पायथ्याला सत्तावीस जून रोजी एका जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला होता. अखेर या खुनाचा उलगडा करण्यात यवत पोलिसांना यश आलं आहे. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं असून यवत पोलिसांनी या प्रकरणी पाच जणांना अटक केली आहे. लखन किसनराव सलगर, वय वर्ष चोवीस, राहणार टाकळी ढोके, जिल्हा धाराशिव असं खून झालेल्या व्यक्तीचे नाव असून योगेश पडळकर, राजश्री पडळकर, विकास कोरडे, शुभम वाघमोडे आणि काकासाहेब मोठे या पाच जणांना यवत पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
स्टार्ट. सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी भुलेश्वर मंदिराच्या पायथ्यालगत यवत गावाच्या हद्दीमध्ये एक अज्ञात इसमाचं त्या ठिकाणी डेड बॉडी आम्हाला मिळाली होती. ती डेड बॉडी गंभीररित्या त्या ठिकाणी त्याच्यावरती जखमा होत्या आणि त्याचबरोबर ती जळालेली होती. तर त्या डेड बॉडीच्या अनुषंगानं आम्ही तपास सुरू केला. त्या तपासामध्ये गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही वेगवेगळ्या लेवलवरती तांत्रिक विश्लेषण असेल, सी सी टी व्हीज असतील, डंप डेटा असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी तपास केला असता सदर अज्ञात इसम जो ज्याचं नाव आहे लखन किसनराव सलगर, वय चोवीस वर्ष, हा धाराशिवचा इसम आहे. त्या इसमास पाच आरोपी जे आम्ही आता ताब्यात घेतलेले आहेत त्यांचं नाव आहे योगेश पडळकर, राजश्री पडळकर, विकास कोरडे, शुभम वाघमोडे आणि काकासाहेब मोटे. अशा पाच इसमांनी त्याला त्या ठिकाणी फूस लावून त्या ठिकाणी आणून त्या ठिकाणी धारदार तीक्ष्ण हत्याराने त्याला त्याच्यावरती वार करून मारलेला आहे आणि पुरावा नष्ट करण्याच्या अनुषंगानं त्याला एक ज्वलनशील पदार्थ त्याच्या अंगावरती टाकून त्याला जाळण्याचा त्या ठिकाणी त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. तर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि पाचही आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत.
Pawan Salve, Zoom on News, Daund.